Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Akola Lok Sabha मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांना उमेदवारी झाल्यानंतर सर्वप्रथम त्यांचं कुटुंब जे आहे त्या कुटुंबात कशा आनंदाच्या लहरी होत्या, कसा आनंद त्यांना झाला, संपूर्ण कुटुंब Mumbai Tak वर सर्वात पहिले आपल्यासोबत आहे. त्यांच्या आई सोबत आपण सर्वात पहिले बोलणार आहे, कारण त्या माय माऊलीच्या काल काय भावना होत्या की आपल्या मुलाला जे आहे त्या तिकीट जारी झालेलं, काय भावना होत्या आई काल तुमच्या? जसं तिकीट जारी झालं तसं काय भावना काय होत्या, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम आनंद झाला. त्याला घडवल्याचा मला खूप आनंद झाला. त्याच्या मनासारखं झालं जे आम्हाला वाटत होतं ते झालं.
अण्णासाहेबांच्या खूप मोठ्या
तेच
त्या अभयदादांना काय आशीर्वाद द्याल, काय आशीर्वाद असेल एक माय माऊलीचा?
त्याचा विजय होईल आणि पुढे जाईल तो. जनतेसाठी जे करायचं ते करेल तो सर्व पुढे जाईल.
तर आईच्या ज्या भावना आहेत त्या भावना खूप मोठ्या असतात, कारण आई ज्या आहे या वेळेस निशब्द आहेत. आपल्यासोबत अभयदादांच्या पत्नी रेखाताई आहेत. डॉक्टर साहेब, मला सांगा की कालच्या काय भावना होत्या जसं हे कानावर पडलं की अकोल्यातून डॉक्टर अभय पाटील हे काँग्रेसचे उमेदवार असतील?
आम्ही पहिल्यांदा संभाव्य उमेदवारांची यादी पाहिली होती, त्याच्यामुळे आम्हाला आतुरता होती की वेणुगोपाल सरांच्या सहीने लिस्ट कधी येईल आणि ती लिस्ट यायला जवळपास पाच ते सात दिवस, आठ दिवस वाट पाहावी लागली. पण काल लिस्ट आल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला आणि अकोला जिल्ह्यासाठी एक एज्युकेटेड व्हिजनवाला आणि समाजकारणातून राजकारणाकडे आलेला व्यक्ती भेटेल, त्याच्यामुळे खूप आनंद झाला. आणि सरांचं जे निस्वार्थ सरांवर जे निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत आणि अकोल्याची जनता आहे, त्यांना हेच खूप दिवसांपासून त्यांची इच्छा होती जनतेची, खूप लोकांनी बोलून दाखवलं होतं, पण काल लोकांना इतका आनंद झाला ते आम्ही रात्री पाहिलं की लोक अक्षरशः रात्री दोन अडीच वाजेपर्यंत कंटिन्यू लोक येत होते, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आणि निश्चितच ही लढाई आम्ही जिंकू असं मला खात्री आहे.
एक पत्नी म्हणून आणि एक अकोलेकर म्हणून सध्या अकोल्यात ज्या पद्धतीनं जे मागच्या वीस पंचवीस वर्षापासून जे राजकारण चालू होतं त्या राजकारणाविषयी काय बोलाल की एखादा काँग्रेसचा तगडा उमेदवार या ठिकाणी नव्हता, आता तुम्ही आहात पत्नी आहात, आपला उमेदवार तगडा आहे तर म्हणणारच आहेत, पण तशा पद्धतीनं कसं हे संपूर्ण वातावरण राहील तुम तुमच्या विजयश्रीकडे येण्यासाठी?
आता मागच्या टर्मला पण सरांचं जवळपास नाव निश्चित झालं होतं, पण काही कारणामुळे सर इलेक्शन लढू शकले नाही. पण जवळपास ही लढाई सरांची आठ वर्षापासून चालू आहे आणि काम चालू आहे. तर आता मला असं वाटतं की अकोल्याच्या म्हणजे काँग्रेससाठी, काँग्रेस पक्षासाठी सर हे तगडे उमेदवार आहेत. म्हणजे एकाच बाजूनी तगडं नाही किंवा पैशानी तगडं आहे किंवा याच्यानी, पण विचारांनी, एज्युकेशननी, कामाच्या हिशोबाने व्हिजन मांडण्यासाठी आणि लोकसभेमध्ये जाण्यासाठी काँग्रेसकडं डॉक्टर अभय पाटलांसारखा तगडा उमेदवार नव्हताच असं मी म्हणेल. आणि खूप चांगलं झालं आणि खूप आनंद झाला मला त्याच्यात.
तर हा आनंद एका पत्नीला शंभर टक्के होणारच. आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत. सर, शॉर्टमध्ये मला सांगा की कसं आव्हान राहणार आहे या संपूर्ण, कारण दोन्हीही जे तुमच्या समोर असलेले उमेदवार आहेत हे मुरब्बी आहेत, तगडे आहेत, काय म्हणाल?
निश्चितच अकोल्याची नेहमी लढाई ही चुरशीची राहिलेली आहे. पण मला वाटते मी मागच्या जवळपास तीस वर्षापासून म्हणजे तीस वर्षापासून इथं इथच्या समाजकारणामध्ये आहे, लोकांची सेवा केली आहे. इथच्या प्रत्येक धर्माच्या कोणताही कार्यक्रम असो, लोकांचं सुख दुःख असो, मग ते कोणाचंही असो, येथील शेतकरी असेल, सर्वसामान्य जनता असेल, बिझनेसवाले असतील, विद्यार्थी असेल, कुठेही काही चांगलं वाईट झालं मी प्रत्येक ठिकाणी आपला सहभाग नोंदवला, लोकांना मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. अशा जवळपास सगळ्या गोष्टी मी इथे इतक्या वर्षापासून करत आलेलो आहे. मला वाटते, मला निश्चित असं वाटतं की यावेळेस जनता माझ्या या इतक्या वर्षाचे जे काम आहे त्याला न्याय देईल. लढाई ही चुरशीची असते, ती त्या पद्धतीने लढायची असते. हां, तर मी त्या लोक खूप त्या प्रिन्सिपलचे असतात की everything is fair in
Love and.
love and war. माझं तसं नाही आहे. मला माझ्या नीतिमत्तेने लढायची आहे. मला कोणाच्याबद्दलही एकही वाईट पोस्ट टाकायची नाही. तशी माझ्या टीमला मी इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की कोणत्याही विरोधी कॅन्डिडेटच्या बद्दल अपशब्द काढायचा नाही, कोणत्याही विरोधी पक्षाच्या कॅन्डिडेटबद्दल वाईट चुकीच्या पोस्ट टाकायच्या नाही. लढाई ही मला जी लढायची आहे ही माझ्या वैचारिक याच्यावर लढायची आहे, माझं जे नॉलेज आहे त्याच्यावर लढायची आहे आणि एक प्रगल्भ उमेदवार म्हणून लढायची आहे. आणि या जिल्ह्याच्या समस्या लोकसभेत, नुसतंच जिल्ह्याची नाही आहे, जेव्हा तुम्ही लोकसभेचे खासदार होता तर तुमच्यावर पूर्ण देशाची जबाबदारी असते. त्या हिशोबाने मी विचार करून लढाई लढतोय. हां
नाही, आतापर्यंत अनेक ऑपरेशन केले असतील ऑर्थोपेडिक, तर चॅलेंजिंग ऑपरेशनही असतं आणि हे जे लोकसभेचं आपण त्याला ऑपरेशनही म्हणू या ठिकाणी, कारण वीस दिवसाचे ऑपरेशन, असं चॅलेंजिंग काय आहे या लोकसभेच्या ऑपरेशनमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
हां हां <clears throat> निश्चित अकोल्यामध्ये जे जातीय समीकरण आहे ते खूपच क्लिष्ट राहिलेलं आहे. आजपर्यंत अकोल्यात जी लढाई होती ती धर्माच्या आधारावर होत होती. म्हणजे एकीकडे एक मुस्लिम कॅन्डिडेट, एकीकडे एक हिंदू आणि एकीकडे एक बौद्ध कॅन्डिडेट होता. मला वाटते मी ज्या पद्धतीचा कॅन्डिडेट आहे मला ह्या गोष्टीचा फरक पडणार नाही, कारण की मी एक सुशिक्षित, सुशिक्षित आणि सांस्कृतिक याच्यातनं वरती आलेला एक व्यक्ती आहे, विचारांनी प्रगल्भ आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मला सगळ्या जाती धर्माचे लोक मला साथ देतील, कारण की मी या सगळ्या गोष्टीच्या याच्यावर आहे. जसं कबीरांनी म्हटलं होतं की हद हद पे सब सोया, बेहद ना सोया कोई, बेहद की हद पे अभय अकेला सोया. मला कोणत्याही समाजात जायसाठी काही हद्द नाही आहे. आज माझ्यासाठी सगळे समाज उघडे आहेत.
अ, अकोला लोकसभा हे एक जातीय समीकरणातलं ओळखलं जाणारं लोकसभा जरी असलं तरी मला कोणत्या जाती धर्मातल्या विळाख्यात मी नाही आहे, कारण मला सर्व जाती धर्मांचे लोकांची साथ या ठिकाणी मिळणार आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.